कागल तालुक्यानं क्षयरोग मुक्तीसह सर्व क्षेत्रात प्रगती केली आहे. चांगल्या अधिकाऱ्यांच्या सहकार्यामुळेच हे शक्य झालंय, असं प्रतिपादन राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री नामदार हसन मुश्रीफ यांनी केलं. क्षयमुक्त भारत अभियानांतर्गत तालुकास्तरीय पुरस्कार वितरण समारंभात ते बोलत होते. कागल तालुका पंचायत समिती आरोग्य विभागाच्या वतीनं क्षयमुक्त ग्रामपंचायत तालुकास्तरीय पुरस्कार वितरण समारंभ झाला. वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्या हस्ते पुरस्काराचं वितरण करण्यात आलं. कागल तालुका सर्व क्षेत्रात नेहमीच अग्रेसर राहिलाय. सकारात्मक आणि धडाडीच्या अधिकाऱ्यांमुळे हे शक्य झालं असून कॅन्सरमुक्त आणि क्षयमुक्त जिल्हा केल्याशिवाय आपण स्वस्थ बसणार नाही, असं नामदार हसन मुश्रीफ यांनी सांगितलं. यावेळी गोपीनाथ मुंडे अपघात योजनेच्या लाभार्थ्यांच्या नातेवाईकांना 2 लाख रुपये अनुदानाचं वाटप करण्यात आलं. तर कागल शहरातील डॉक्टर नवनाथ मगदूम, डॉक्टर श्वेता मगदूम यांनी 2014मध्ये 31 क्षयरुग्णांची नोंदणी केल्याबद्दल नामदार हसन मुश्रीफ यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. तसंच पेठवडगाव इथल्या रहोबोथ सेवा संस्थेनं 5 रुग्णांना 6 महिन्यांसाठी दत्तक घेऊन फूड बास्केट दिल्याबद्दल त्यांचाही सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाला तहसीलदार अमरदीप वाकडे, गटविकास अधिकारी कुलदीप बोंगे, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर सुप्रिया देशमुख, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अनिरुद्ध पिंपळे, जिल्हा क्षयरोग अधिकारी डॉक्टर हर्षला वेदक, क्षयरोग वैद्यकीय अधिकारी डॉक्टर माधव ठाकूर, मुरगुड ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर भगवान डवरी, कागल ग्रामीण रुग्णालयाच्या वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर सरिता थोरात उपस्थित होत्या.